चिंटू, तोंडाला काय काळं लावून घेतलंय बघा ना, कसं तोंड काळं करून घेतलंय ना. हे काय तोंड काळं करून आलाय? कुठे तोंड करून काळं करून आलाय? <laughs> कुठे तोंड काळं करून आलाय? हे एक ना एक ना नमुना आहे नुसता. हा नमुना, हा सगळ्या अंगाला काळं काळं लावून आलाय, सगळा लोळून बिळून आलाय. कुठे? इकडे बघ, गेरू लागलाय अर्ध्या अंगाला, अर्ध्या अंगाला काहीतरी काळं लागलंय. हा कसा झालाय तो अवतार? आ इथे बघ तू जरा. आ आणि रोज रोज आंघोळ घातलं तुला आजारी पडशील. रोज रोज आंघोळ करायची नसते. रोज रोज गंदू कोण बोलेल ह्याला? किती महिने झाले आंघोळ नाही घातली बोलतील. असा गंदू अवतार झालाय. हा कोण बोलेल का तू नाही आंघोळ केली आहे? काय दिसलं? काय आहे? काय दिसलं पिल्लू बिंदूवर? काय दिसलं त्याला काय माहिती, मला तर काय दिसत नाहीये. तुला काय दिसलं चिंटू? काय चिंटू? काय तिकडे चिंटू? ए चिंटुली, आय चिंटुली, काय दिसलं तुला? चिंटू इकडे बघ, इकडे तर जाईल, कोपऱ्यात जाईल. इकडे बघ, इकडे बघ, आ इकडे बघ, इकडे ए इकडे बघ ना जरा. ए चिंटू, ए चिंटू, आहा ऐको कसा दिसतोय वेडा बोका, तोंडाला काळं लागलंय. इथे बघ, इथे बघ, कसा कसा मारतो लगेच, कसा मारतो लगेच, कसा मारतो लगेच. <laughs> ए चले चल चला. औ, बापरे, अरे फाडशील माझे कपडे. सोड चिंटू, सोड सोड, फाडशील कपडे चिंटू.